नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्समध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर डिस्कस करण्यासाठी आलो आहे. वास्तविक पाहता अशा प्रकारच्या गोष्टी पाठीमागे कधीही झालेल्या नव्हत्या, परंतु नीट UG counselling प्रोसेसमध्ये CET सेलच्या थर्ड राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं डोमिसाईल महाराष्ट्र राज्यामध्ये, त्याचबरोबर 10वी आणि 12वी महाराष्ट्र राज्यामधील असतील, अशाच विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करता येऊ शकत असतं. बऱ्याच वेळा क्लोज्ड आणि ओपन स्टेट्स असे दोन प्रकार असतात. त्यामधले महाराष्ट्र हे क्लोज्ड स्टेट आहे. ह्या राज्यामध्ये आपल्याला फक्त डीम्ड कॉलेजेसमध्ये किंवा AFMC आणि एम्स, त्याचबरोबर सर्व डीम्ड कॉलेजेसमध्ये आणि 15% फक्त जो मॅनेजमेंट कोटा आहे त्याच्यामध्ये आपल्याला संपूर्ण भारत देशातील विद्यार्थ्यांना येता येऊ शकतं. परंतु MBBS पासून फिजिओथेरपीपर्यंत 85% कोट्यामध्ये महाराष्ट्राबाहेरील विद्यार्थी येऊ शकत नाही. त्यांच्यासाठी काय काय आवश्यकता असते, तर 85% मेरिट कोट्यासाठी MBBS पासून ते फिजिओथेरपीपर्यंत MBBS, BDS किंवा BMS, BUMS, BHMSच्या 85% कोट्याच्या मेरिटसाठी विद्यार्थ्यांना जर समजा महाराष्ट्र राज्यामध्ये MBBS, BMS साठी, MBBS साठी ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्यांना तीन गोष्टी मोस्ट इम्पॉर्टंट थिंग आहे. त्यामधला पहिला गोष्ट आहे एलिजिबिलिटी क्रायटेरिया आपण त्याला म्हणूया, 10वी आणि 12वी दोन्ही सुद्धा महाराष्ट्र राज्यामधून झालेलं पाहिजे, त्याचबरोबर त्याचं डोमिसाईल महाराष्ट्र राज्यामध्ये असलं पाहिजे. आता एखाद्या व्यक्तीचे डोमिसाईल महाराष्ट्राच्या बाहेर असेल तर तो एलिजिबल नाही. 10वी महाराष्ट्रात झाले आणि डोमिसाईल पण महाराष्ट्रातला आहे, परंतु 12वी महाराष्ट्राबाहेर झाले तरी सुद्धा एलिजिबल नाही. या तिन्ही गोष्टी एकत्रित असतील, म्हणजे 10वी पण महाराष्ट्रात झाली पाहिजे, 12वी पण महाराष्ट्रात झाली पाहिजे आणि डोमिसाईल सुद्धा महाराष्ट्र राज्यामधलं असलं पाहिजे. या तिन्हीमधलं एकही नसेल तर तो महाराष्ट्राच्या 85%मध्ये एलिजिबल होत नाही. अशा प्रकारचा रूल असल्यामुळे इतर राज्यातले विद्यार्थी हाय मेरिटचे जरी असतील आणि आपला कट ऑफ जरी कमी असेल तरी या राज्यामधल्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये 85% कोट्यामध्ये आपल्याला ॲडमिशन घेता येत नाही, कारण हे क्लोज्ड स्टेट आहे. आता या राज्यामध्ये तरी सुद्धा तिसऱ्या आता बघा, CET सेलच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरच्या रूलनुसार पहिल्या राऊंडच्या अगोदर सर्वांसाठी रजिस्ट्रेशन करण्यासाठी संधी उपलब्ध होते. आपल्या सर्वांना जो तिसरा राऊंड आहे, म्हणजेच मॉपअप राऊंड किंवा तिसऱ्या राऊंडच्या MBBS BDSच्या अगोदर ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नाही MBBS BDS साठी, अशा विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येत असते. त्या पद्धतीने यावर्षी पण संधी उपलब्ध करून देण्यात आली होती. त्यामध्ये जवळपास 550 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी जास्त फॉर्म भरले आहेत. आता बऱ्यापैकी काही जेन्युइन विद्यार्थ्यांचं ॲडमिशन पण म्हणजे रिपीटला गेलेले असू शकतात, परत परत आपल्याला ॲडमिशन घ्यावं यासाठी आलेले असू शकतात.
मग या सर्व गोष्टीमध्ये पाहायला गेलं तर काही विद्यार्थ्यांच्या निदर्शनामध्ये असं आलेलं आहे की बोगस प्रमाणपत्र म्हणजेच डोमिसाईल सर्टिफिकेट आणि 10वी आणि 12वीचं प्रमाणपत्र जे आहे ते खोटं किंवा एडिट करून तुम्ही त्या ठिकाणी टाकलेलं असू शकतं आणि ते डोमिसाईल इतर राज्यामधले. आता राजस्थान या राज्यामध्ये जवळपास 152 एवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे. आता हा विद्यार्थ्यांनी भरलाय किंवा कुणी भरलाय माहीत नाहीये, परंतु हे सर्व 85% कोट्यासाठी इलिजिबल होतात जर समजा त्यांचं 10वी आणि 12वी महाराष्ट्रात झालेलं असेल आणि त्यांचं जे डोमिसाईल आहे ते महाराष्ट्रातलं असलं पाहिजे. आता या सर्व विद्यार्थ्यांना ज्यावेळेस ही सर्व कोर्टात प्रक्रिया गेली किंवा काही विद्यार्थ्यांनी CET सेलकडे, DMER कडे तक्रार केली, त्यानंतर त्याचा रिझल्ट आलेला आहे आणि या तक्रारीनंतर काही जे बोगस प्रमाणपत्रांचा वापर करून डोमिसाईल आणि 10वी 12वी करून त्यांनी याच्यामध्ये फॉर्म भरलेला आहे. आता फॉर्म भरल्यामुळे या list, common list, merit list जी आलेली आहे, प्रोव्हिजनल कॉमन मेरिट लिस्ट सर्वांची MBBS BDS साठी इलिजिबल विद्यार्थी किंवा ज्यांच्यासाठी चॉईस फिलिंगसाठी, त्या लिस्टमध्ये मात्र 152 विद्यार्थी आपल्याला हे राजस्थानमधले आपल्याला दिसत आहेत. काही विद्यार्थी अगदी 85,000पेक्षा जास्त मार्क्स असणार म्हणजे रँक असणारा विद्यार्थी सुद्धा आहे. हे आपल्या MBBS विद्यार्थ्यांसाठी मात्र आळवे येऊ शकतात, म्हणजे कमी रँक, सॉरी 85,000पेक्षा कमी रँक असणारा विद्यार्थी सुद्धा यामध्ये झालेले आहेत आणि ते बाहेरच्या राज्यामधले आहेत. हे निदर्शनास आल्यानंतर हे इलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये बसत नाही तरी पण लिस्टमध्ये आल्यामुळे ही तक्रार ज्यावेळेस विद्यार्थ्यांनी DMER असेल किंवा CET sale किंवा त्याचबरोबर जी काही अथॉरिटी आहे त्या ॲडमिशन अथॉरिटीकडे आणि कोर्टमध्ये सुद्धा याचिका दाखल केली होती, त्याचा निकाल लागलेला आहे आणि त्यानुसार त्यांनी सांगण्यात आले की 100% हे सर्व डॉक्युमेंट्स व्हेरीफाय केल्यानंतरच त्यांना इलिजिबल केला जाईल आणि त्यांची चॉईसमध्ये आपल्याला धरलं जाईल. आता बऱ्याच वेळा काय होतं की कालपर्यंत 14 तारखेच्या संध्याकाळी 11:59 आपल्याला चॉईस फिलिंग करता येत होती, सर्वांनी चॉईस फिलिंग केली असू पण शकेल, परंतु आता जे डोमिसाईलचे विद्यार्थी महाराष्ट्राच्या बाहेरचे असून सुद्धा त्यांनी बोगस प्रमाणपत्राचा वापर करून याच्यामध्ये जर इलिजिबल झालेले असतील तर त्यांना चॉईस फिलिंग येणार आहे आणि चॉईस फिलिंग आल्यानंतर त्यांना सीट अलॉट पण होऊ शकते. पण अलॉट झाल्यानंतर प्रत्यक्ष ऍडमिशन प्रोसेससाठी गेल्यानंतर मात्र त्यांच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट आणि 10वी 12वी जर महाराष्ट्रातलं नसेल तर त्यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं. परंतु हे जे सीट्स आहेत ना ते ठराविक कॉलेजमध्ये जर टाकले तर ते सीट वेकंट राहतात आणि पुढच्या राऊंडमध्ये येतात. त्यामुळे हा सीट ब्लॉकिंगचा प्रकार आहे. त्यामुळे हे सीट ब्लॉकिंग कुणी विद्यार्थ्यांनी स्वतः केलेलं असू शकेल किंबहुना काही काही लोकांनी अशा प्रकारच्या गोष्टी केलेल्या असू शकतात. खरं पाहता विद्यार्थ्यांना मेरिटच्या आधारे मॅक्झिमम मेरिटच्या आधारे मिळण्यासाठी आपण सर्व काउन्सिलर्स असतील किंवा इतर कोण सर्व गोष्टी आहेत त्यांना मेरिटच्या आधारे ॲडमिशन मिळण्यासाठीचा जो आपला प्रयत्न असला पाहिजे. परंतु ज्यांना मेरिट कमी आहे अशा विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे पर्याय उपलब्ध पण असू शकतात. त्यामध्ये वेगवेगळे कोर्सेस आहेत, म्हणजे MBBS पासून ते फिजिओथेरपीपर्यंत आहेत, त्यांना कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. त्याचबरोबर MBBSच करायचं असेल तर त्यांच्यासाठी काही डीम्ड कॉलेजेसचा आहे, अदर स्टेटचा आहे, हे सर्व पर्याय आपण करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून उपलब्ध करून देत आहे. परंतु या व्यतिरिक्त काही लोक समजा अशा प्रकारची गोष्टी जर करत असतील आणि सीट ब्लॉकिंग करत असतील तर ते कदाचित आपल्या सर्व जे काही प्रकार आहे या संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा त्याच्यासाठी हे घातक आहे असं माझं म्हणणं आहे. परंतु तरीसुद्धा ह्या याचिकेवरती खंडपीठाचा डिसिजन झाला आहे, निर्णय झालेला आहे की 17 तारखेला जो रिझल्ट येणार आहे, कदाचित तो रिझल्ट पुढे पण जाऊ शकतो, तर 17 ऑक्टोबर 2025च्या पूर्वी या सर्व लोकांचा 152 लोकांची म्हणजे जे काही डॉक्युमेंट पडताळणी होणार आहे आणि ते जर झालेले ते त्यांच्या पडताळणीमध्ये ते बोगस आढळून आले तर अशा विद्यार्थ्यांना जी काही थर्ड राऊंडची लिस्ट येणार आहे त्याच्यामध्ये विचार केला जाणार नाही. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना याच्यामध्ये काही काळजी करण्याचे कारण नाही. आपल्याला फक्त निदर्शनास आलेले एवढेच विद्यार्थी आहेत का, तर याच्या व्यतिरिक्त सुद्धा सर्व विद्यार्थ्यांचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते व्हेरीफाय केल्यानंतरच थर्ड राऊंडचा रिझल्ट लागेल अशा प्रकारची गोष्ट खंडपीठाने सांगितलेली आहे. याच्यावरती एक याचिका आहे, त्याची सुनावणी सुद्धा 17 तारखेला होणार आहे. आपला रिझल्ट सुद्धा जो येणार आहे तो रिझल्टच्या पूर्वी ह्या सर्व गोष्टी होणार आहेत. कदाचित आपण सर्वजण आशावादी राहूया की कदाचित हे सगळे खोटे लोक आहेत ना, हे अलॉट होणार नाहीत, त्यांना त्यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय होतील आणि आपले इलिजिबल स्टुडंट आहेत त्यांचं सिलेक्शन होईल, एवढीच आशावाद 100% आहे असं वाटतंय. एकंदर त्या दृष्टिकोनातून CET सेलच्या माध्यमातून प्रयत्न होतो आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना अशा प्रकारच्या अनहेल्दी गोष्टीला कोणीही समर्थन करू नका, अशा चुकीच्या गोष्टी कोणीही करू नये. कदाचित नियमामध्ये थोडे मार्क्स कमी पडले तर आपण इकडे तिकडे प्रयत्न करूया, परंतु अशा प्रकारच्या गैरमार्गाचा वापर करून ॲडमिशन करून देण्यात काही अर्थ नाही. मॅनेजमेंट कोट्याचं जस्ट इलिजिबल असेल तरी सुद्धा मॅनेजमेंट कोट्यातून ॲडमिशन होत आहे, त्यामुळं कशाला अशा सर्व गोष्टी करायच्या. एकंदरीत आपल्या सर्वांना तुमचा करिअरचा मार्ग सुकर बनवण्यासाठी प्रत्येक टप्प्यावरती आमची गायडन्सची सिरीज आम्ही या माध्यमातून मांडण्याचा जो प्रयत्न करतो तो प्रयत्न आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.